बिदर हा रेल्वे मार्ग झाला पाहिजे यासाठी नांदेड जिल्ह्यातील अनेक संघटना अनेक नेते हे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून प्रयत्न करत होते कैलासाची सुधाकररावजी डोळेफुडे असोत व्यंकटेशजी काब्ये असोत सूर्यकांताई पाटील असोत या अनेक मान्यवरांनी अनेक काळामध्ये प्रयत्न करून हा मार्ग करण्यासाठी प्रयत्न केला परंतु दुर्दैवानं त्यांना यश आलं नाही नांदेडमध्ये भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून मला जनतेने निवडून दिलं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची माझी जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा प्रकर्षाने नांदेड देगलूर बिदर हा मार्ग झाला पाहिजे नांदेड लोहा लातूर बोधन मुखेल लातूर एक नवीन दोन रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली आपण बघता दीड दोन वर्षापूर्वी रेल्वे खात्याने याला मान्यता दिली पिंक बोर्ड मध्ये नोंद झाली दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपयाची तरतूद त्यात केली केंद्र सरकार सरकार सरकारने राज्य सरकारला कर्नाटक राज्याला आणि महाराष्ट्र सरकारला पत्र काढलं की पन्नास टक्के वाटा उचलण्याच्या संदर्भात मध्ये राज्यात दळभद्री सरकार होत नांदेड जिल्ह्यातली बरे अनेक मंडळी स्वतःला नेता समजून घेणारी मंत्रिमंडळात होती परंतु साध एनओ सी च साध पन्नास टक्क्याच्या वाट्याचं पत्र ते देऊ शकले नाही यामुळे हा प्रकल्प लांबणीवर पडला मधल्या काळामध्ये मी रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव आदरणीय जी दानवे यांची भेट घेऊन या साठी पुढाकार घेण्याची विनंती केली मान्यता देण्याची विनंती केली नांदेडवरनं अनेक पदाधिकाऱ्याचं शिष्टमंडळ त्यांना भेटलं त्यानंतर राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना देखील नांदेडमधली काही मंडळी आम्ही मंडळांनी जाऊन भेटलो आणि त्यांना विनंती केली की पन्नास टक्क्याच्या वाट्याला मंत्रिमंडळातून मान्यता जर मिळाली तर काम लवकर सुरू होईल आणि आज आपण बघता आदर या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द पाळला एकनाथरावजी शिंदेसाहेब अजितदादा पवार यांनी या प्रस्तावाला समर्थन दिलं किंवा मान्यता दिली आणि सातशे पन्नास कोटी रुपये नांदेड दिगलूर बिदर मार्गाला सरकारने दिले त्यामुळे आमचे नेते दे देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा या सर्वांचं नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो आता येणाऱ्या काळामध्ये या प्रकल्पाला निश्चितपणाने गती मिळेल जी काही मंडळी मध्ये चर्चा करत होती की हा प्रकल्प किंवा हा रूट मंजूर नाही याची तरतूद नाही मला वाटते की त्यांना एवढी चपरा पुरिषय आहे आता त्यांनी याचा खुलासा करावा की राज्य सरकारने दिलेला घेतलेला निर्णय हो योग्य की अयोग्य आणि मग मागचं स्टेटमेंट त्यांनी तपासून बघावं असं माझं मत आहे